की पाकिस्तानचे जे आर्मी चीफ आहेत जनरल मुनीर, त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्याच पळून गेल्या आहेत पाकिस्तानमधून आणि त्या युनायटेड किंगडम किंवा इंग्लंडमध्ये जाऊन सेटल झाल्यात. म्हणजे त्यांना खात्री नाही की त्यांचा नवरा जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे त्यांचं रक्षण करू शकेल पाकिस्तानमध्ये. तर त्याच्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था किती काळ टिकेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या शस्त्रांचं आणि ॲम्युनिशनचं पेमेंट करण्याकरता त्यांच्याकडे पैसेच नाही. तर अशी खराब अर्थव्यवस्था असताना, सुरक्षेची व्यवस्था अत्यंत खराब असताना पाकिस्तानला युद्ध परवडेल का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. आणि पाकिस्तानने स्वतःला एका मोठ्या पाशामध्ये अडकवून ठेवलं आहे. आज अठ्ठावीस एप्रिल आहे आणि बावीस तारखेला जो हल्ला दहशतवादी झाला होता त्याचा आजचा सहावा दिवस आहे. या सहा दिवसामध्ये भारताने अनेक पावलं उचललेली आहेत आणि त्याचा बऱ्यापैकी परिणाम पाकिस्तानवरती होताना आपल्याला दिसतो आहे. आपण काही मोठे परिणाम याच्याविषयी बोलूया. सर्वात पहिले एक अशी बातमी येते आहे की पाकिस्तान सैन्यातले काही सैनिक आणि अधिकारी हे रिझाईन करतायत कारण त्यांना युद्ध नको आहे. या बातमीला अजून कोणी कन्फर्म केलेलं नाही आहे, परंतु एवढं नक्की की पाकिस्तानी सैन्याचं जे मोराल आहे हे अत्यंत डाऊन आहे. आणि त्याचं जे एक्झाम्पल, त्याला कारण असं आहे की पाकिस्तानी सैन्य जे अंतर्गत सुरक्षेचं आव्हान आहे पाकिस्तानमध्ये, म्हणजे खास तर बलुचिस्तानमध्ये, दुसरं खैबर पख्तूनख्वामध्ये आणि तिसरं अफगाणिस्तान सीमावरती, तर तिथे त्यांच्यावरती मोठ्या संख्येने हल्ले होत आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या पुष्कळ कॅज्युअल्टीज होत आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं जे मोराल आहे ते डाऊन आहे. आणि याचं एक एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर असं दिसतं आपल्याला की पाकिस्तानचे जे आर्मी चीफ आहेत जनरल मुनीर, त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्याच पळून गेल्या आहेत पाकिस्तानमधून आणि त्या युनायटेड किंगडम किंवा इंग्लंडमध्ये जाऊन सेटल झाल्यात. म्हणजे त्यांना खात्री नाही की त्यांचा नवरा जो चीफ ऑफ आर्मी स्टाफ आहे त्यांचं रक्षण करू शकेल पाकिस्तानमध्ये. तर ही पाकिस्तानी सैन्याच्या मोरालची गोष्ट झाली. आणि दुसरं असं होतं आहे की सध्या पाकिस्तानी सैन्याची जी तैनाती आहे ही म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के पाकिस्तानी सैन्य हे बलुचिस्तानमध्ये किंवा वझिरिस्तानमध्ये किंवा ज्याला नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रॉव्हिन्स म्हटलं तिथे दहशतवादी विरोधी अभियानामध्ये गुंतलेलं आहे. आणि जे भारत पाकिस्तान सीमेवरती सैन्य आहे ते तीस चाळीस टक्क्याहून सुद्धा कमी असावं. आणि पुष्कळसं सैन्य हे अफगाणिस्तान सीमेवरती सुद्धा आहे. तर आता जसं युद्धाची परिस्थिती निर्माण होते आहे तर पाकिस्तान आपलं सैन्य हे बलुचिस्तानमधून काढून या या भारतीय सीमेवरती रश करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपण बघतोय की तोफा येत आहेत, रणगाडे येत आहेत वगैरे वगैरे. तर यामुळे होतं काय आहे की बलुचिस्तानमध्ये जे सैन्याची जी डेन्सिटी आहे, ट्रूप डेन्सिटी आहे ती कमी होते आहे. तर त्याच्यामुळे बलुची जे दहशत फ्रीडम फायटर्स आहे त्यांचे हल्ले हे येणाऱ्या दिवसामध्ये वाढणारच आहे. एक हल्ला तर नक्कीच कन्फर्म झाला आहे ज्यामध्ये पाकिस्तानचे दहा सैनिक मारले गेले आणि आत्ताच रिपब्लिक टी व्हीवरती येत होतं की अजून एक हल्ला झालेला आहे ज्यामध्ये पाकिस्तानचे पाच सैनिक हे मारले गेले आहेत. आणि एवढंच नाही तर पाकिस्तानी सैन्याने आजच जाहीर केलेलं आहे की त्यांनी अफगाणिस्तान पाकिस्तान सीमेवरती जवळजवळ पंचावन्न दहशतवाद्यांना मारलं आहे की जे पाकिस पाकिस्तानवरती हल्ला करण्याकरता अफगाणिस्तानमधून येत होते. म्हणजे पाकिस्तान अफगाणिस्तान सीमेवरती मोठ्या प्रमाणात हिंसाचार होतो आहे, बलुचिस्तानमध्ये हिंसाचार होतो आहे, वझिरिस्तानमध्ये होतो आहे आणि पाकिस्तानच्या सगळ्या भागामध्ये अजून एक मोठ्या प्रमाणात गडबड सुरू आहे, ती म्हणजे निदर्शनं. जी मीडियामध्ये बातमी आली आहे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये लोक निदर्शनं करतायत की आम्हाला युद्ध नको वगैरे, कारण कारण त्यांना वाटतं की <coughs> जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे रोटी कपडा मकानची लढाई. आणि आज पाकिस्तानची आर्थिक अवस्था ही अत्यंत खराब आहे. लोकां म्हणजे जसं एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर पेट्रोलचे जे रेट आहे ते तीनशे पन्नास रुपयाला एक लिटर पेट्रोल मिळतं आहे आणि महागाई प्रचंड वाढलेली आहे. आणि महागाई वाढण्याचं एक अजून एक कारण असं पण आहे की भारताने जो व्यापार थांबवला, जो अटारी जे पंजाबच्या पंजाब पाकिस्तान सीमेवरती आहे तिथून होत होता, तो जवळजवळ तो साडेचार हजार कोटी रुपयाचा व्यापार होता. आणि त्या व्यापारामध्ये पाकिस्तानच्या <clears throat> नागरिकांना रोजच्या जीवनाकरता ज्या आवश्यक गोष्टी असतात म्हणजे अन्न, धान्य, भाजीपाला, फ्रुट्स वगैरे हे सगळे तिथनं येत होते. आता ते बंद झाल्यामुळे महागाई वाढली. कारण आपण जर पाकिस्तानचा नकाशा बघितला तर पाकिस्तानच्या जवळ फक्त अफगाणिस्तान आहे, ते तिथे भाजीपाला काहीच होत नाही. तर सर्वात जवळचा भाजीपाला जर त्यांना कुठे मिळू शकेल तर तो दुबई म्हणजे यू ए ईमधनं मिळू शकेल. आणि दुबई तर स्वतः भाजीपाला तयार करतच नाही, त्यांना भाजी कोण पाठवतो? त्यांना भाजी भारतच पाठवतो आहे. म्हणजे थोडक्यात त्यांना ज्या किमतीला भाजीपाला मिळत होता आणि अन्नधान्य मिळत होतं त्याच्यात त्यांना आता तिप्पट किंमत द्यावी लागेल. तर याचा परिणाम तिथे महागाई वाढण्यामध्ये होतो आहे आणि त्यामुळे जनता जी आहे ही अत्यंत त्रस्त झालेली आहे. तर म्हणजे निदर्शनं होत आहेत पी ओ केमध्ये, निदर्शनं होत आहेत गिलगिटमध्ये, बाल्टिस्तानमध्ये, या सगळ्या ठिकाणी निदर्शनं होत आहेत की असं काही करू नका. आणि आपण जर बघितलं तर पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्य हे सर्वात महत्त्वाची इन्स्टिट्यूशन किंवा संस्था मानलं जातं. तर आज पाकिस्तानच्या जनतेमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या विरोधात खूप राग आहे. इनफॅक्ट असं पण म्हटलं जातं की या क्षणी पाकिस्ताननी हल्ला करून सव्वीस भारतीयांना का मारलं, तर याचं एक कारण असं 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 असावं की पाकिस्तानमध्ये हिंसाचार वाढलेला आहे, पाकिस्तानची आर्थिक अवस्था खराब आहे. तर अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानच्या जनतेचं लक्ष पाकिस्तानमध्ये असलेल्या प्रॉब्लेम्सवरती काढून ते काश्मीरवरती केंद्रित करायचं आणि त्यांचं लक्ष हे भारतावरती केंद्रित करायचं, म्हणून हा हल्ला केला असावा असा सुद्धा एक तर्क मानला जातो. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानी सैन्याचं जे टी आर पी रेटिंग आहे हे अत्यंत खाली आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. आता याच वेळेला आपण ज्या वेळेला इंटरनॅशनल सपोर्टकडे बघतो तर आपल्याला असं दिसतं की आत्ताच युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलने एक रिझोल्युशन पास केलं आणि या रिझोल्युशनमध्ये म्हणजे ज्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला, परंतु चीननी याच्यामध्ये पाकिस्तानचा बचाव केला. म्हणजे याच्यामध्ये पाकिस्तानचं नाव आलं नाही, एवढंच फक्त म्हणण्यात आलं की हा हल्ला खराब होता, कारण चीनला पाकिस्तानला वाचवायचं आहे. सध्या सगळं जग या हल्ल्यामध्ये भारताच्या बाजूनी आहे, इन्क्लुडिंग मुस्लिम राष्ट्र, सौदी अरेबिया असो की यू ए ई असो. फक्त एकच मुस्लिम राष्ट्र आहे जे भारताच्या विरोधात आहे, ते म्हणजे तुर्कस्तान किंवा टर्की. आणि तुर्कस्तान हे सध्या पाकिस्तानला मोठ्या प्रमाणामध्ये ड्रोन्स म्हणजे जे अनमॅन्ड एअरक्राफ्ट असतात ते पुरवत आहे. आणि तसं म्हटलं तर ड्रोन्समधले सर्वात अत्याधुनिक ड्रोन्स जगामधली जी आहेत ही तुर्कस्तानमध्ये आहेत. तर याच्यामुळे भारताचं नक्कीच नुकसान होणार आणि पाकिस्तानचा नक्कीच फायदा होणार. परंतु एवढं नक्की आहे की पाकिस्तानकडे हे ड्रोन्स विकत घ्यायला पैसे नाही, कारण ड्रोन्सची किंमत ही पुष्कळ असते. तर मग होईल काय, तर हे सगळे ड्रोन्स फ्री तुर्कस्तानला द्यावे लागतील. तर तो एक भाग झाला. आणि दुसरं, चीन सुद्धा पाकिस्तानला मोठ्या प्रमाणात मदत करत आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानी सैन्याचं जी पहिली शस्त्र होती ती पहिले वेस्टर्न बनावटीची असायची एकाहत्तरच्या आधीची, म्हणजे युरोप किंवा अमेरिकेची होती. शेरमन टँक असायचे किंवा पॅटन टँक असायचे किंवा सेबर जेट्स असायचे, हे सगळे अमेरिकन असायचे. परंतु आता मात्र गेल्या एक पंचवीस तीस वर्षामध्ये जी शस्त्र त्यांच्याकडे आहेत, पन्नास टक्के शस्त्र ही चीनी बनावटीची आहेत. आणि मुख्य एक काळजीची बाब अशी आहे की चीनी बनावटीची जी शस्त्र असतात त्यांचा दर्जा हा फार खराब असतो. आणि असं म्हटलं जातं की आज पाकिस्तानचं अर्ध एअरफोर्स हे हवेत उडू शकत नाही. त्यांच्या ज्या आर्टिलरी गन्स आहेत ज्या चीनकडनं आलेल्या आहेत त्या निकामी आहेत, म्हणजे त्यांचं जे सर्व्हिसेबिलिटी रेट जो आहे तो पन्नास टक्क्याहून कमी आहे. तर म्हणून आता पाकिस्ताननी गेल्या काही दिवसापासून जसं त्यांना वाटलं की भारताचा हल्ला होऊ शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रांची आणि दारुगोळ्यांची आयात चीनमधनं सुरू केली आहे. आणि चीन ही जगाची फॅक्टरी आहे, तर त्यांच्याकडे दारुगोळ्या देण्याची आणि शस्त्र देण्याची क्षमता ही प्रचंड आहे, त्याच्यात काही डाऊट नको, ते सगळ्या जगाला शस्त्र पुरवू शकतात. परंतु प्रॉब्लेम असा आहे की ते शस्त्र विकत घ्यायला पाकिस्तानकडे पैसे नाही. चीनने जे पहिले सोळा अब्ज डॉलर्सचं जे त्यांना कर्ज दिलं होतं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर करता, ते फेडण्याची पाकिस्तानची क्षमताच नाही. म्हणजे पाकिस्तान असं म्हणता येईल की एक असं राष्ट्र आहे की जे कर्ज काढून, मी रिपीट करतो, कर्ज काढून युद्ध लढण्याचा प्रयत्न करते आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था किती काळ टिकेल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या शस्त्रांचं आणि ॲम्युनिशनचं पेमेंट करण्याकरता त्यांच्याकडे पैसेच नाही. आता आपल्याला कल्पना आहे की एल ओ सीवरती काही प्रमाणात फायरिंग सुरू झालेलं आहे.
फायरिंग केलं की त्याचा खर्च वाढतो, कारण ॲम्युनिशनची किंमत असते. याच्याशिवाय जी पाकिस्तानची जी विमानं आहेत ती ती आपल्या हवाई हद्दीमध्ये पेट्रोलिंग करतायत. ज्यावेळेला विमान हवाई हद्दीत उडतं त्यावेळेला त्याच्या वाहतुकीचा खर्च हा खूप जास्त असतो. आणि याच्याशिवाय पाकिस्तानच्या ज्या नौदलाची जी जहाजं आहेत ती सुद्धा मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग करतायत, कारण त्यांना वाटतं की भारताचा हल्ला हा कधी पण होऊ शकतो. तर या सगळ्यांकरता मोठ्या प्रमाणामध्ये पैसा लागतो. तर हा खर्च जो आहे तो पाकिस्तानमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि ते त्यांना कसं परवडेल, ज्याला आपण म्हणतो लॉजिस्टिक स्टॅमिना, की ते किती काळ हा खर्च करू शकतील हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघावं लागेल. पाकिस्तानच्या तुलनेमध्ये आपली अर्थव्यवस्था अत्यंत मजबूत आहे. आजच जे आपलं स्टॉक एक्सचेंज आहे हे दहा हजार पॉईंटनी वर गेलं आहे. पाकिस्तानचं कराची स्टॉक एक्सचेंज हे खाली गेलेलं आहे. तर म्हणजे एक आता अशी वेळ आलेली आहे की पाकिस्तानची अर्थव्यवस्था रसातळाला गेली आहे. त्यांच्या अर्थमंत्र्यांचं एकच काम असतं की I am एफकडनं पुढचं लोन केव्हा घ्यायचं आणि किती अमाऊंट करता घ्यायचं आणि पहिलं दुसरं लोन घेऊन पहिलं लोन फेडायचं, हा त्यांचा प्रकार सुरू आहे. आणि आतापर्यंत त्यांनी पंचवीस वेळा पाकिस्ताननी I am एफकडनं लोन घेतली आहे. तर अशी खराब अर्थव्यवस्था असताना, सुरक्षेची व्यवस्था अत्यंत खराब असताना पाकिस्तानला युद्ध परवडेल का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. आणि पाकिस्तानने स्वतःला एका मोठ्या पाशामध्ये अडकवून ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आपण <clears throat> Sindhu नदीचा करार रद्द केला, तर त्याच्यामुळे पाकिस्तानवरती आता जो परिणाम होतो आहे हा दोन बाबतीत होईल. एक तर उन्हाळ्यामध्ये तर पाणी थोडं कमी करण्यात आलं तर तिथे दुष्काळ पडू शकतो. पावसाळ्यात पाण्याचा कधीच प्रॉब्लेम नसतो, कारण पावसाळ्यामध्ये अर्धा पाकिस्तान हा पाण्याच्या खालती चालला जातो. परंतु उन्हाळ्यामध्ये मात्र पाण्याचा मोठा प्रॉब्लेम होतो, ज्यामुळे पाकिस्तानच्या फूड सिक्युरिटीवरती तर परिणाम होईलच, परंतु याशिवाय जो मानसिक दबाव असतो तो खूप आहे. म्हणजे आता मध्ये बातमी आली होती की पाकिस्तानी सैन्य देशामध्ये अन्नधान्याची टंचाई आहे म्हणून ते जमीन विकत घेऊन शेती करण्याचा प्रयत्न करणार होते. तर ते जिथे कॅनॉलचं पाणी पोचणार होतं ते आता तिथे पोचणारच नाही, कारण आता पाण्याचा पाण्याची टंचाई होईल. आणि प्लस दोन हजार सोळापासून भारताने अनेक प्रकारचे म्हणजे अनेक प्रकारचे ध छोटी छोटी धरणं बांधण्याचा प्रयत्न केला आहे, कॅनॉल्स बांधण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानमध्ये जाणारं सिंधू नदी आणि त्याच्या उपनद्याचं पाणी वाढ थांबवायची आपली क्षमता ही वाढलेली आहे. आणि ही क्षमता केव्हा महत्व सर्वात महत्त्वाची असते तर उन्हाळ्यामध्ये, ज्या वेळेला पाण्याचा सर्वात मोठा प्रॉब्लेम असतो. तर याच्यामुळे पाकिस्तानची फूड सिक्युरिटीसुद्धा मोठ्या प्रमाणात धोक्यामध्ये आलेली आहे. तर म्हणून सर्व बाजूनी पाकिस्तान वेढला गेलेला आहे. तर आता बघूया एक असा अंदाज आहे की थोडं पाकिस्तानला आपण दमवायचं, त्यांची अर्थव्यवस्था अजून थोडी खराब झाली की आपण हल्ला करायचा, अशा प्रकारच्या अशा प्रकार अशा प्रकारचा भारतीय सैन्याचा प्लॅन असावा, अशा बातम्या समोर येत आहेत. मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये पाकिस्तानवरती एक मोठा हल्ला केला जाईल आणि पाकिस्तानचं अजून जास्त <coughs> नुकसान केलं जाईल. आणि या हल्ल्यामध्ये आपलं उद्देश काय असावा? आपले उद्देश असावा की पाकिस्तानी सैन्याचं भयंकर नुकसान केलं पाहिजे, ज्यामुळे ते अशा प्रकारचं दुष्कृत्य जे त्यांनी पहलगाममध्ये केलं ते पुन्हा कधी करणार नाही.